अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी भगवान दत्तात्रेयांनी माता अनुसयाच्या पोटी जन्म घेतला. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची ताकद एकत्र त्या ठिकाणी आली संयुक्तरित्या, म्हणजेच भगवान दत्तात्रेय. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून अतिशय महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत की जीवनामध्ये संकट दूर करण्यासाठी, एक चांगल्या मार्गाने जाण्यासाठी, गुरुची कृपा मिळण्यासाठी, म्हणजे हे आपलं जे जीवन आहे, संसार रूपी जीवनाची जी नौका आहे, या भवसागरातून जर पार करायची असेल व्यवस्थितरित्या सुखमय, तर भगवान दत्तात्रेयांची भक्ती आणि पूजा करणं फार महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की भगवान दत्तात्रेयांची सेवा केल्यानं त्यांच्या जन्मदिवशी म्हणजे दत्त जयंती दिवशी जर आपण भगवान दत्तात्रेयांची मनापासून सेवा केली, आणि मी एक आपला मंत्र सांगणार आहे, तो मंत्र जर आपण मनापासून बोलला तर जीवनभर सुरक्षा भगवान दत्तात्रेय आपले करतील. जीवनभर कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्या जवळ येणार नाही, भूतबाधा येणार सुद्धा, भागणार सुद्धा नाही. अशी रहस्यमय माहिती आज व्हिडिओमधून जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, भगवान दत्तात्रेय हे त्रिदेवांचं एकत्र स्वरूप आहे. ब्रह्म, विष्णू आणि महेश संयुक्त शक्ती, अखंड विश्वाची शक्ती त्या ठिकाणी. गुरु आणि ईश्वर हे दोन्ही दत्तात्रेयांच्या ठिकाणी आहे. बघा, गुरु आणि ईश्वर दोन्ही विद्यमान आहे त्या ठिकाणी. तीन मुख, सहा हात आहेत, कुत्रा आणि गाय सुद्धा आहे त्यांच्या बरोबर. तर बांधवांनो, भगवान दत्तात्रेय यांनी 24 गुरु मानले, जसं की प्रकृती, पशु, पक्षी, मानव या सगळ्यांना गुरु मानलं. कारण जीवन जगावं कसं हे गुरु दत्तात्रेय आपल्याला शिकवतात. आणि स्वतःही त्यांनी गुरु मानलं आणि अखंड या विश्वाला दाखवून दिलं की गुरुशिवाय ज्ञान नाही. म्हणजे बांधवांनो, विचार करा, गुरु हा आपल्यासाठी किती महत्वाचा आहे. भगवान दत्तात्रेयांची उपासना जर मनापासून केली आपण तर त्याचं फळ हे तत्काळ मिळतं आपल्याला, लगेच आपल्या कष्टाचं निवारण होतं. तर कोणकोणत्या कष्टाचं निवारण होतं ते आपण पाहूया. तर बांधवांनो, भगवान दत्तात्रेयांची जर पूजा मनापासून केली दररोज आणि दत्त जयंतीला, तर बांधवांनो, ती जी व्यक्ती आहे म्हणजेच तो भक्त आहे, तो वाईट विचारांच्या बरोबर अजिबात जाणार नाही, वाईट संगतीच्या लोकांच्या बरोबर अजिबात जाणार नाही. आणि दुसरं म्हणजे बांधवांनो, दत्त जयंती दिवशी जर पूजा मनापासून केली, नतमस्तक त्या ठिकाणी झालं, तो बांधवांनो संतान प्राप्ती होते. तर बांधवांनो, आध्यात्मिक ज्ञान ही भगवान दत्तात्रेयांच्या सेवेनं आपल्याला प्राप्त होतं. मंत्र तंत्र शक्ती आपल्याला मिळते मनापासून जर सेवा केली आपण.
तर नकारात्मक शक्ती तुमच्या जवळ देखील येणार नाही. म्हणजे भूतबाधा तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही, पाहणार सुद्धा नाही तुमच्याकडं. कुणी तुमच्यावर जर असं काही करत असेल, भूतबाधा करणे अशा काही गोष्टी असतात, या गोष्टी तुम्ही जर सेवा करत असाल भगवान दत्तात्रेयांची तर कुणीही तुमच्यावर काही असं वाईट शक्ती करू शकत नाही. कारण अखंड विश्वाचा मालक आहे त्या ठिकाणी, विश्व निर्माण करणारा मायावी शक्ती त्या ठिकाणी बांधवांनो, मायेचा मालक तिथे भगवान विष्णुदेव. म्हणून आपण दररोज सेवा करा आणि या वाईट शक्तीपासून आपण नक्की वाचाल. तर बांधवांनो, दत्त जयंती दिवशी तुम्ही जर नामस्मरण केलं भगवान दत्तात्रेयांचं आणि पूजा केली तर तुमच्यावर तंत्र मंत्राचा सुद्धा कुणी काही करू शकत नाही. बघा, ही तंत्र मंत्र जर कुणी तुमच्यावर केलं तर प्रभावच होणार नाही तंत्र मंत्रात. कारण दत्त जयंतीच्या दिवशी केलेली सेवा हे पटकन भगवान दत्तात्रेयापर्यंत पोहोचते आणि जीवनभर तुमचं सुरक्षा हे भगवान दत्तात्रय करणार यात शंका नाही बघा, करणारच. दररोज जर नामस्मरण केलं आपण दत्तात्रय महाराजांचं तर जीवनामध्ये चांगल्या मार्गदर्शक आपल्याला मिळतो, गुरु चांगला मिळतो आणि हे विचार आपल्याला जीवन जगायला नक्की मदत करतील. तर बांधवांनो, अजून एक आपण भगवान दत्तात्रेयांच्या पूजापासून मिळणारं महत्त्व बांधवांनो जाणणार आहोत, ते म्हणजे पूर्वजन्माचं पाप नष्ट होतं. दररोज आपल्या घरी भगवान दत्तात्रेयांच्या जर आपण पूजा केली, फोटो असो, मूर्ती असो, औदुंबराचा झाडाला आपण नतमस्तक झालो, दररोज पाणी घातलं आपण, प्रदक्षिणा घातल्या, तो बांधवांनो पूर्वजन्माचं पाप नष्ट होतं. आपण पाहतो ज्यावेळेला आपण गाणगापूरला जर गेला आपण बांधवांनो, अष्टतीर्थ आहे त्या ठिकाणी, तिथं लिहिलेले आहे बघा, पूर्वजन्माचं पाप नष्ट होतात. एवढी ताकद आहे बघा दत्तात्रेयांच्या पूजेमध्ये. वाईट रस्त्यानं जाणारा जर माणूस असेल तो सरळ मार्गानं चालतो भगवान दत्तात्रेयांची उपासना केल्यानंतर. बांधवांनो, येणारी जी दत्त जयंती, आता दत्त जयंती दिवशी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि पहिलं नामस्मरण हे भगवान दत्तात्रेयांचं आपण करा. gurudev दत्त नुसतं म्हटलं तरी चालेल, डोळा झाकून अगदी मनापासून हृदयापासून. दत्त जयंती दिवशी भगवान दत्तात्रेयाला बांधवांनो पिवळी फुलं अर्पण करा. जे काय अर्पण करायचे ते पिवळं करायचं आपण. आणि दिवसभर त्या दिवशी उपवास नक्की धरा. तो दत्त भक्त आहे, ज्याला प्रचिती आली त्याला नक्की विचारा आपण. मला स्वतःला त्याची प्रचिती आली म्हणून बांधवांनो मी त्याचा प्रचार करतोय. दत्त जयंतीशी आपण एक मंत्र म्हणायचा आहे, तो मी सांगतोय बांधवांनो. ओम महानाथाय नमः.
महानाथाय नमः. ओम महानाथाय नमः. ओम महानाथाय नमः. ओम महानाथाय नमः. ओम महानाथाय नमः. बांधवांनो, हा जो मंत्र आहे हा तुमच्या सुरक्षेसाठी. हा मंत्र जर तुम्ही दररोज बोलला, दत्त जयंती दिवशी बोलला, तर जीवनभर तुमची सुरक्षा दत्तात्रय महाराज करतील. विश्वास ठेवा फक्त. मंत्र ज्यानं तयार केलं तेच आहेत बांधवांनो तुमच्या बरोबर. त्यामुळे बाकीच्या कोणाचंही काय चालणार नाही. दुसरा बांधवांनो, जो सरळ मार्गाने आपल्या जीवनात जगायसाठी देव आपल्याला आणणार, वाईट मार्गाने आपण जाणार नाही, त्यासाठी एक दुसरा मंत्र आहे बांधवांनो. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. बांधवांनो, हा एक मंत्र आहे. या मंत्रानं जीवनभर तुम्ही चांगल्या मार्गाने जाताल. यासाठी बांधवांनो दत्तात्रय महाराजांची सेवा पण नक्की करा मनापासून दत्त जयंतीला, आणि दररोज बी करा. देवाचं नामस्मरण करा. आपल्याबरोबर सदैव देव राहतील आणि मदत करतील कुठल्या ना कुठल्या रूपानं. देव बांधवांनो प्रत्यक्षात कधी येऊन मदत करणार नाही, तुम्हाला लक्षात ठेवा. कारण प्रत्येक माणसामध्ये परमात्म्याचा अंश आहे बांधवांनो. त्यामुळं कुठल्याही संकटाच्या काळात देवाच्या रूपानं माणूस येऊन तुम्हाला मदत करेल, सहाय्य करेल. त्यासाठी विश्वास ठेवा आणि बांधवांनो भगवान दत्तात्रेयांचं नामस्मरण करा, दररोज करा. आणि दत्त जयंती दिवशी उपवास धरा. आणि ज्या ठिकाणी आपल्या भागामध्ये गुरु दत्तात्रेयांचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण अवश्य जा आणि नतमस्तक व्हा त्या ठिकाणी. ब्रह्म विष्णू महेश तिन्ही देव त्या ठिकाणी आहेत. ज्यांना आपल्याला निर्माण केले ते देव आहेत. सुंदर अशी माहिती आवडली तर शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून gurudev दत्त अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.